मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, भारत पाकिस्तान युद्धाबद्दलची मोठी माहिती समोर येत आहे. ती माहिती अशी की भारताचा आणखी एक मोठा शत्रू पाकिस्तानात मारला गेल्याची बातमी आहे. रौफ अझहरचा मृत्यू झाल्याची बातमी पाकिस्तानी माध्यमामध्ये सुरू आहे. रौफ अझहर हा जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरचा भाऊ आहे. काल बहावलपूरमध्ये भारतीय सैन्याने एअर स्ट्राईक केला, त्यात जैशचं मुख्यालय उडवलं. मसूद अझहरच्या कुटुंबातील दहा जणांचा यामध्ये मृत्यू झाला. मी सुद्धा मेलो असतो तर बरं झालं असतं, असं मसूद अझहरनं म्हटलं होतं. दहशतवाद्याविरुद्ध भारतीय सैन्य आरपारच्या मूडमध्ये आहे असं दिसतंय. ऑपरेशन सिंदूर संपलेलंच नाही हे भारत सरकारनं स्पष्ट केलं. रौफ अझहरचा हा I C आठशे चौदा कंदहार हायजॅकचा मास्टरमाइंड होता. एकोणीसशे न्याण्णव साली इंडियन एअरलाईन्सच्या या विमानाचं अपहरण करण्यात आलं होतं. या विमानातील प्रवाशांच्या मोबदल्यात मसूद अझहरला भारत सरकारला जिवंत सोडावं लागलं होतं. पुढे जाऊन त्याने दोन हजार एक साली भारतीय संसदेवर हल्ला केला. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली पुलवामा घडवून आणलं. त्यात आपले चाळीस जवान शहीद झाले होते. रौफ अझहरला पाकिस्तानी राज्यकर्त्यांचा आश्रय होता. सतत भारताविरुद्ध त्यांची विषारी वक्तव्य सुरू होती. पण भारतीय सैन्याने त्याचा खेळ संपवल्याची माहिती आहे. यावर लवकरच आणखी अपडेट येऊ शकते, कुठे त्याचा खात्मा झाला आहे म्हणून. दरम्यान अमेरिकी पत्रकार डॅनियल पर्लची हत्या याच रौफ अझहरने केली होती. डॅनियल पर्ल याच्या मृत्यूचा बदलासुद्धा भारताने घेतला आहे. मसूद अझहरनं म्हटलं होतं की मी मेलो असतो तर बरं झालं असतं. त्याचीसुद्धा इच्छा भारतीय सैन्य लवकरच पूर्ण करेल, यात कुठलीही शंका नाही. कारण भारत सरकारने ज्या पद्धतीने कारवाईच्या मूडमध्ये आहे त्यावरून पाकिस्तानात भारताविरोधी कारवाई करणारा एकही दहशतवादी टिकणार नाही हे दिसतंय. तत्पूर्वी रौफ अझहर दीर्घकाळापासून जैश ए मोहम्मदचा दुसरा क्रमांकाचा नेता होता. मसूद अझहरचा तो छोटा भाऊ होता. रौफ अझहरला पाकिस्तानी सैन्य आणि गुप्तचर यंत्रणा I S आयकडून संरक्षण मिळालेलं होतं. रावलपिंडीसह पाकिस्तानात तो खुलेआम फिरत होता. अमेरिकेने दोन हजार दहा साली त्यांच्यावर प्रतिबंध लावले होते. भारताने अनेकदा संयुक्त राष्ट्राच्या जागतिक दहशतवाद्याच्या यादीत त्याचा समावेश करण्याचा प्रयत्न केला, पण चीनने व्हिटो अधिकार वापरून त्यात खोडा घातला. तर हे होती मित्रांनो भारत पाकिस्तान युद्धाबद्दलची नवीन अपडेट. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.